हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण चटपटीत लिंबूचं लोणचं तयार करणार आहोत. चला तर मग करूया. मी वीस लिंबू घेतले आहेत. तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्यायचे, तुम्हाला किती प्रमाणात लोणचं करायचं आहे ते स्वच्छ पाण्यामध्ये धुवून एका कापडावर कोरडे करून घेऊया आपण. लिंबूचं लोणचं हे खाण्यासाठी खूप हेल्दी असतं आणि चटपटीत देखील असतं, तोंडाला चव येते. आता पावसाळ्यात लिंबू स्वस्त आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा हे लोणचं, छान वर्षभर टिकते. लिंबू कोरडं करून घ्यायचं आहे आपण, छान कोरडे सगळे कापडावरती. आता एका लिंबूच्या मी आठ फोडी करणार आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुम्हाला आवडतील तशा करू शकतात, तुम्ही चार देखील करू शकतात. मी सगळे लिंबू या प्रकारे कापून घेणार आहे. खरं तर लिंबूचं लोणचं हे तिखट देखील बनवता येतं, पण पाकातले लोणचे खूप छान लागते, थोडे तिखट थोडे गोड, तोंडाची चव बदलून टाकते लिंबूचं लोणचं. या प्रकारे आपण सगळ्या फोडी करून घेऊया. भरपूर झाले आहेत वीस लिंबूंच्या. सगळ्या फोडी केल्यानंतर आपण त्यातील बिया बाजूला काढणार आहोत. इतक्या बिया निघाल्या त्यामध्ये. आता साहित्य बघूया आपण. मी पाऊण वाटी तिखट घेतलं, त्याच वाटीने पाऊण वाटी मी मीठ घेतलं आहे आणि दीड वाटी गूळ हे प्रमाण घेतलं आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता. गूळ मी किसून घेतला आहे. आता मीठ मी लिंबूमध्ये टाकणार आहे. मी पिंक सॉल्ट वापरते, त्यामुळे लिंबूचा कलर, मिठाचा कलर तुम्हाला थोडा गुलाबीसर दिसेल. छान मीठ सगळं आपण त्या लिंबूच्या फोडींमध्ये टाकूया. मिठाने लिंबूला छान पाणी सुटते. आता आपण अर्धा तास झाकून ठेवूया. झाकल्यानंतर एका भांड्यात काढून घ्यायचं आहे, कारण की हे लिंबू आपल्याला वाफवायचे आहेत. कुकरमध्ये जे तुमचं भांडं बसत असेल किंवा कुकरचे भांडे असेल त्यामध्ये तुम्ही टाकू शकता.
कुकरमध्ये खाली थोडे पाणी ठेवून त्यावर मी रिंग ठेवली आहे, त्यावर तुम्ही ते भांडे ठेवायचं आहे आणि वरून देखील एक झाकण ठेवायचं आहे त्या लिंबूच्या ह्याच्यावर, जे पाणी पडणार नाही. कुकरचे झाकण लावून आपल्याला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत त्याच्या, त्याच्याने लिंबू छान वाफवले जातील. याने लिंबूचे लोणचं टिकण्यास मदत होते, सॉफ्ट देखील होते. आता आपण सगळ्या फोडी काढून घेऊया. त्यामध्येच मी गूळ मिक्स करून घेते. गूळ छान हलवून आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे. मंडळी, माझ्या रेसिपी कशा वाटतात मला नक्की लाईक, शेअर, कमेंट करून सांगा. तसेच मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. आता गॅसवर भांडं ठेवलं आहे मी, छान गूळ वितळला आहे त्यामध्ये लिंबाच्या फोडींमध्ये. थोडा पाक घट्ट झाल्यावर आपल्याला त्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे, थोडं जिरं देखील टाकायचं आहे. मला सांगायची आठवण नाही, जिरं नाही वापरलं तरी चालेल. छान मिक्स करून घ्यायचं लाल तिखट देखील आणि घट्ट होई तर होईपर्यंत आपल्याला थोडं नॉर्मल घट्ट होईपर्यंत आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे. हे लोणचं अगदी वर्षभर टिकतं. गार झाल्यावर बरणीत भरायचं आहे आपल्याला. चला मंडळी, सर्व करून घेऊया. Thanks for watching.